राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पारनेर ठरणार जिल्ह्यातील पहिली डिजिटल बाजार समिती. सॉफ्टवेअरमुळे कांद्यासह खरेदी विक्रीची माहिती मिळणार. अखेर अकोलखेड मंडळातील 596 संत्रा उत्पादक ठरले पात्र. अकोट तालुक्यातील उंबरा व पणज या दोन महसूल मंडळातील संत्रा उत्पादकांना गेल्या वर्षातील मृगबहारासाठी हेक्टरी 40,000 रुपयांची भरपाई जाहीर झाली होती. हेक्टरभर बांबू लागवड करा, 6,90,000 अनुदान मिळवा. 2 हेक्टरच्या आत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ, राज्य शासनाचा उपक्रम. खरीप नुकसानीपोटी 59 कोटींचा विमा मंजूर, 1,16,000 शेतकऱ्यांना होणार लाभ. जिल्ह्यात जत तालुका अग्रेसर. इमारत बांधकामासाठी जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना मिळणार 25 लाख. बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना, 53 ग्रामपंचायतींना निधी. कांदा खरेदीतील भानगडी बाहेर, सातबारावर हस्तलिखित पीक पेरा, कोट्यावधींचा भ्रष्टाचार समोर येण्याची शक्यता. आशा सेविका आता फिरणार ई स्कूटरवरून, मोबाईल रिचार्जसाठीही मिळणार पैसे. सकाळी फवारणी, दुपारी करपले पीक, 15 एकरातील पिकांचे नुकसान. नांदगाव पेठ येथील शेतकऱ्याला निकृष्ट औषधीचा फटका. कांदा आयात तात्काळ थांबवण्याची मागणी, देशांतर्गत पुरवठा थांबवण्याचा उत्पादक संघटनेचा इशारा. कांदा निर्यातीवरील शुल्क हटवा. पावसाचा खंड, संत्रा उत्पादक शेतकरी संकटात, गत वर्षापासून नुकसान, अस्मानी संकटासह सुलतानी संकटाचीही आरास. दिल्ली चलोवर आज निर्णय होण्याची शक्यता. शंभू सीमेवर शेतकरी संघटनांची बैठक. हरियाणाच्या शंभू सीमेवर आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या शेतकरी संघटनांची रविवारी महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. ग्रामपंचायतींना आता 3 लाखांपर्यंतचीच कामे, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला आदेश. 193 गावांसाठी फक्त 22 पशुवैद्यकीय अधिकारी. अकोले तालुक्यात 1.5 लाख पशुधन, पशुपालकांची उडते तारांबळ. टोमॅटोच्या दरात होणार घसरण, आंध्र कर्नाटकातून वाढला पुरवठा, कांद्याचीही किमती स्थिर होणार. सध्या हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडातून होतोय पुरवठा. नियमित कर्जफेड, 12,000 शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. नियमांच्या जंजाळात शेतकरी वाऱ्यावर, सरकारने माहिती मागितली तरी रक्कम कधी मिळणार? पिके पिवळे पडू लागल्याने भीतीचे वातावरण. पाटोदा तालुक्यात खरीपाच्या पेरणीत मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा पेरा. सोयाबीनच्या हमीभावात शासनाने केली 300 रुपयांची वाढ. येवला तालुक्यात 55,000 शेतकऱ्यांनी उतरवला पीक विमा. अवघे 2च दिवस उरले. जिल्ह्यातील संख्या 3,58,000.
अफगाणच्या कांद्याची टांगती तलवार, पाक मार्गे दिल्ली आणि अमृतसरमध्ये 200 टन कांदा, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. मुलींना मिळणार मोफत उच्च शिक्षण, 100% लाभ, आर्थिक पाठबळातून गाठणार उंची, अनेक सुविधांचा लाभ. सिम पोर्टेबिलिटीसाठी 7 दिवस थांबावे लागणार, नियमात पुन्हा एकदा बदल, नेटवर्कच्या अडथळ्यामुळे पसंती, ग्राहकांमध्ये पसरली नाराजी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.